बँकांसंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, प्रत्येक महिन्याच्या सर्व रविवारी आणि दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी बँका बंद असतात. एकतीस मार्चला रविवार आहे, परंतु आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दिलेल्या निर्देशानंतर एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी बँका खुल्या राहणार आहेत. देशभरातील बँका आणि आर्थिक व्यवहार करणाऱ्या संस्थांसाठी भारतीय रिझर्व्ह बँकेने एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने बँकांना एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सरकारी कामांसाठी शाखा उघडण्याचे निर्देश दिले आहेत. एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रविवार आहे आणि त्यामुळे बँकांना या दिवशी साप्ताहिक सुट्टी असते, परंतु चालू आर्थिक वर्षाचा हा शेवटचा दिवस असल्याने या दिवशी महत्वाची कामे असतात, त्यामुळे रिझर्व्ह बँकेने या दिवशी बँका सुरू ठेवण्याचे निर्देश दिले आहे. तर पहा मित्रांनो, समोर तुम्हाला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जे सर्क्युलर जारी केलेले आहे ते दिसत आहे. आरबीआयने जारी केलेल्या निवेदनात म्हटले आहे की भारत सरकारने सरकारी प्राप्ती आणि देयकांशी संबंधित बँकांच्या सर्व शाखा एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी व्यवहारांसाठी खुल्या ठेवण्याची विनंती केली आहे, जेणेकरून आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये प्राप्ती आणि देयकांशी संबंधित सर्व सरकारी व्यवहारांचे हिशेब ठेवता येतील. त्याचप्रमाणे आरबीआयने आर्थिक व्यवहार करणाऱ्या संस्थांना देखील एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सरकारी व्यवहाराशी संबंधित त्यांच्या सर्व शाखा खुल्या ठेवण्याचा सल्ला दिला आहे. तरी मित्रांनो, ह्या व्हिडिओवरून तुमच्या लक्षात आलं असेल की एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रविवार असून देखील रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने बँकांच्या नेमकी कोणत्या शाखा कशासाठी आणि का खुल्या ठेवण्याचे निर्देश हे दिलेले आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.